नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
बुलढाणा जिल्ह्यात लोणार म्हटलं की आपल्याला लगेच आठवतं ते जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे सरोवर. या जगप्रसिद्ध सरोवरामध्ये एक अशी अनोखी विहीर आहे. भरपूर पावसामुळे सरोवराच्या पाण्याच्या वाढलेल्या पातळीमुळे ही विहीर दृष्टीस पडत नव्हती, पण गेल्या चार वर्षाच्या कमी पावसामुळे व मागील वर्षीच्या अपुऱ्या पावसामुळे या सरोवराच्या पाण्याच्या पातळीमध्ये तब्बल एकशे वीस फुटाची कमी आली आणि यामुळे ही विहीर पूर्णपणे दृष्टीस पडते. या विहिरीचे वैशिष्ट्य म्हणजे हिचे अर्धे पाणी गोड व अर्धे पाणी खारे आहे. अर्धे पाणी खारे असल्यामुळे या विहिरीला सासू-सुनेची विहीर असे म्हटले जाते. या विहिरीला बघण्याकरिता लाखो पर्यटक गर्दी करत आहे. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Lonar, Buldhana.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.